Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
आधुनिक भारतासमोरच्या आव्हानांना सामोरे जाताना मनुष्यबळ विकसित करणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे इंग्लिश मीडियम स्कूल, बाबुराव नगर, शिरूर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षणाच्या निमित्ताने प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन करताना शिरूरचे गटशिक्षण अधिकारी अनिल बाबर यांनी केले. कार्यक्रमाला शिरूर तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष प्राचार्य तुकाराम बेनके, शिरूर तालुका मुख्याध्यापक संघाचे सचिव मारुती कदम, शिरूर हवेली माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष सोमनाथराव भंडारे, शिक्षक सेनेचे रामनाथ इथापे, शिक्षण विस्तार अधिकारी बाळकृष्ण कळमकर, किसन खोडदे, वंदना शिंदे, रघुनाथ पवार, D E S English medium school शिरूरचे प्राचार्य डॉक्टर समीर ओंकार, गटसाधन केंद्राचे विषयतज्ज्ञ संतोष गावडे, नागेश चाटे, बेबी तोडमल, संजना गावडे, राहुल आवारी, ज्योती जाधव, संदीप क्षीरसागर, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे कार्यवाह महेश शेलार, शिरूर तालुक्यातील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक उपस्थित होते. अनिल बाबर हे उपस्थितांना मार्गदर्शन करताना पुढे म्हणाले की, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मध्ये शिक्षक सक्षमीकरणावर विशेष भर देण्यात आला आहे. नवनवीन विचारप्रवाह, विषयज्ञान, अध्यापनशास्त्र, विविध धोरणे याविषयी शिक्षकांनी अद्ययावत असणे गरजेचे आहे. या तीन दिवसीय प्रशिक्षणामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस प्रमुख वैशिष्ट्ये, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा, शालेय शिक्षण, आंतरसमवाय क्षेत्रे, नाविन्यपूर्ण अध्यापन शास्त्र, एकविसाव्या शतकातील कौशल्य व भविष्यवेधी शिक्षण, व्यवसाय मार्गदर्शन व कुमार अवस्थेतील मुले समजून घेताना संशोधन कार्यपद्धती, कृती संशोधन व नवोपक्रम, माहिती तंत्रज्ञानाचा शिक्षणातील उपयोग, प्रभावी शैक्षणिक नेतृत्व अशा अनेक विषयांवर प्रशिक्षण देण्यात आले असल्याचे प्राचार्य तुकाराम बेनके यांनी सांगितले. तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे शिरूर तालुकाध्यक्ष अशोकराव दहिफळे, शिरूर तालुका क्रीडा संघटनेचे सचिव मनोज धिवार, प्राध्यापक संगीता ढवळे, प्राध्यापक के एम बखाल, प्राध्यापक गणेश बांगर, प्राध्यापक संतोष डफळ, प्राध्यापक राजू पामन पानमंद, प्राध्यापक के एस गोगावले, प्राध्यापक आर एस पहिलवान, प्राध्यापक डी के आळवे, प्राध्यापक व्ही जे चौधरी यांनी प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन केले. या प्रशिक्षणाच्या निमित्ताने राष्ट्रांसमोर बेरोजगारी, पेयजल, भ्रष्टाचार, महागाई, ऊर्जा, पर्यावरण, प्रदूषण, वाढते शहरीकरण अशा अनेक समस्या आहेत. या सर्व समस्यांचे मूळ शिक्षणात असल्याचे आपल्याला दिसून येते आणि त्यासाठीच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसची प्रभावी अंमलबजावणी करणे गरजेचे असल्याचे मत मुख्याध्यापक संघाचे सचिव मारुती कदम यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सुप्रसिद्ध लेखक प्राध्यापक कुंडलिक कदम यांचे लग्नाचा बार हे पुस्तक मान्यवरांना भेट देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे ग्रामीणचे उपाध्यक्ष प्राध्यापक जितेंद्र कुमार थिटे यांनी तर आभार भैरवनाथ विद्यामंदिर आलेगाव पागाचे उपप्राचार्य संभाजीराव कुटे यांनी मानले.
सकाळपासून या ठिकाणी डेक्कन शिरूर या प्रशालेमध्ये जे माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण जे सुरू आहे, सातत्यपूर्ण सुरू आहे आणि त्यामध्ये आम्हा सर्व शिक्षकांना जे इन्व्हॉल्व करून घेतलेलं आहे त्याबद्दल आम्ही विद्यार्थ्यांसह सगळे ऋणी आहोत. परंतु एक गोष्ट मात्र या या ठिकाणी नक्की समजते की जे माहिती आणि तंत्रज्ञान क्षेत्र आहे यामध्ये जे शिक्षक वयोवृद्ध किंवा जुने आपल्या या सर्व्हिसमध्ये आहेत अशा शिक्षकांसाठी ही माहिती अतिशय आवश्यक आहे आणि ह्या माहितीसाठी हे प्रशिक्षण होणं गरजेचंच आहे आणि हे सातत्यपूर्ण प्रशिक्षण जे आहे हे आम्हा सर्वांसाठी खरोखर उपयोगात येईल आणि आम्ही विद्यार्थ्यांसाठी हे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवू याची मात्र आम्ही निश्चितपणे दखल घेणार आहोत. धन्यवाद.
शिरूर या ठिकाणी डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे इंग्लिश मीडियम शाळा या ठिकाणी प्रशिक्षणाचं आयोजन केलेलं आहे. या प्रशिक्षणासाठी आम्ही डिस्ट्रिक्ट लेवलवरती S C R T Pune राज्य शैक्षणिक संशोधन केंद्र या ठिकाणी तीन दिवसाचं प्रशिक्षण घेतलं आणि ते प्रशिक्षण घेतल्यानंतर तालुका स्तरावरती इयत्ता नववी ते बारावीच्या शिक्षकांसाठी त्यांच्या क्षमता वृद्धी प्रशिक्षण म्हणून या शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. अतिशय छान प्रतिसाद या ठिकाणी सर्व शिक्षक बंधू भगिनी उपस्थित राहून त्यांनी या प्रशिक्षणास छान पद्धतीने आपल्या बाबतीत शिक्षणाच्या बाबतीमध्ये आपण आपल्या क्षमता कशा डेव्हलप करायच्या आणि विद्यार्थ्यांपर्यंत चांगलं क्वालिटी एज्युकेशन कसं आपल्याला पोहोचवायचं आहे हा शासनाचा प्रयत्न जो आहे, या प्रयत्नाच्या माध्यमातूनच ते शिक्षकसुद्धा आपल्या क्षमता वाढवून विद्यार्थ्यांपर्यंत चांगलं दर्जेदार क्वालिटी एज्युकेशन कसं पोहोचवता येतील हा सर्वांचा इथं मानस आहे.
शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण हे शिरूरमध्ये आयोजित करण्यात आलं होतं. शिरूरमधील Deccan education society English medium school या संस्थेच्या आवारात हे प्रशिक्षण दोन टप्प्यांमध्ये आयोजित केलं होतं आणि दोन्ही टप्प्यांमधून साधारणतः चारशे शिक्षकांनी या प्रशिक्षणाचा लाभ घेतलेला आहे. बदलत्या काळानुसार शिक्षण क्षेत्रामध्ये जे बदल होत आहेत आणि विद्यार्थ्यांमध्ये जी व्यावसायिक शिक्षणाची गोडी लागावी तसेच मूल्यवर्धित शिक्षण त्यांना मिळावं यासाठी शिक्षण क्षेत्रामध्ये जे आमूलाग्र बदल करण्यासाठी हे नवीन शैक्षणिक धोरण आणलेलं आहे, त्याची तयारी म्हणून शिक्षकांना हे प्रशिक्षण तीन दिवसांच्या कालावधीमध्ये देण्यात आलं होतं आणि अतिशय चांगल्या वातावरणात हे शिक्षण प्रशिक्षण पार पडलेलं आहे. शिरूरमधीलच वेगवेगळ्या शाळांमधून आलेले दोनशे शिक्षक व त्यांना प्रशिक्षण देणारे जवळपास वीस प्रशिक्षक यांनी स्वतः याआधी जिल्हास्तरावर प्रशिक्षण घेतलेले आहे, असे प्रशिक्षक या तीन दिवसीय कार्यशाळेमध्ये सहभागी झाले होते. अतिशय चांगल्या आणि खेळीमेळीच्या वातावरणात सर्वांनी अगदी आनंदाने उत्स्फूर्तपणे या सर्व प्रशिक्षणामध्ये भाग घेतलेला आहे आणि नक्कीच या प्रशिक्षणाचा लाभ पुढील काळामध्ये विद्यार्थ्यांना होईल.
व.
बारावीपर्यंतच्या या बदलत्या अभ्यासक्रमासाठी शासनाचा हा प्रशिक्षणाचा जो कार्यक्रम आहे यासाठी असलेले मास्टर ट्रेन ट्रेनर त्यांच्याकडून मिळणारी माहिती आणि आमच्याकडून मिळणारा प्रतिसाद यावर आधारित हे प्रशिक्षण चालू आहे. या प्रशिक्षणामुळे होणार काय आहे की नवीन शैक्षणिक धोरण काय आहे हे शिक्षकांपर्यंत, शिक्षकांमार्फत विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणार आहे. अभ्यासात त्यामुळं आणि अध्ययन अध्यापनात निश्चितच प्रगती होणार आहे. कारण का बदलत्या प्रसारमाध्यमांचा विद्यार्थ्यांशी जितका संपर्क येतो तितका जुन्या शिक्षकांचा संपर्क त्यातल्या त्यात कमी येतो आणि तो संपर्क वाढवण्याच्या दृष्टीने विद्यार्थी आणि शिक्षक यामधली आंतरक्रिया वाढवण्यासाठी हे प्रशिक्षण अत्यंत उपयोगी आणि महत्त्वाचं वाटत आहे. यामध्ये सगळे बुजुर्ग शिक्षक, माझे सहकारी शिक्षक बंधू भगिनी यांना बऱ्याच दिवसांचा अनुभव आहे शिक्षणाचा, पण तरी त्या अनुभवामध्ये नवीन सतत होणारे बदल हे त्यांच्यात उतरवून त्यांनी विद्यार्थ्यांपर्यंत उतरवणं हा खऱ्या अर्थाने या शिक्षणाचा मुख्य हेतू आहे.
चारशे शिक्षकांनी प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे. इयत्ता नववीला नववी ते बारावीला शिकवणारे हे सर्व शिक्षक आहेत. या प्रशिक्षणामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या बाबतीमध्ये नेमकी काय पॉलिसी आहे त्याचं उहापोह प्रशिक्षणामध्ये तज्ज्ञांनी केलेला आहे. एकूण बारा तज्ज्ञांच्या मदतीने हे प्रशिक्षण पूर्ण झालं. खरं तर सक्षम देश बनवायचा असेल तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस हे अत्यंत महत्त्वाचं आहे. या धोरणामध्ये अनेक विभागामध्ये त्या ठिकाणी त्याचं नियोजन केलेलं आहे. मग भ्रष्टाचार असेल, तुमचं व्यवसाय मार्गदर्शन असेल किंवा जलसुरक्षा असेल, प्रदूषण असेल, अशा अनेक विभागामध्ये आपल्याला काम करायचं आहे आणि हा खरा उद्देश त्या ठिकाणी शैक्षणिक धोरणातून साधला गेलेला आहे. आणि हे सगळं भाग जो आहे तो विद्यार्थ्यांच्या मनावरती चांगल्या पद्धतीने कोरला गेला पाहिजे, एक सक्षम विद्यार्थी बनला पाहिजे.
डायट आणि शिरूर पंचायत समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने राष्ट्रीय शैक्षणिक धोरण ट्वेंटी ट्वेंटी हे प्रशिक्षणाचा दुसरा टप्पा शिरूर तालुक्यातील डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या इंग्लिश मिडियम शाळेमध्ये संपन्न झाला. या शाळेतील प्राचार्य सन्माननीय ओंकार सरांनी त्या सर्व बैठक व्यवस्था आणि हॉलचे चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. प्रशिक्षण यशस्वी होण्यासाठी शिरूर तालुका मुख्याध्यापक संघाचे सचिव सन्माननीय मारुती कदम सर यांनी अतिशय छान नियोजन केले होते. संघाचे उपाध्यक्ष राणाजी तांबे सर असतील, रणदिवे सर असतील आणि सर्व प्रशिक्षण देणारे प्रशिक्षणार्थी तज्ज्ञ मार्गदर्शक यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण या ठिकाणी शिरूर तालुक्यामध्ये घडवून आणलेलं आहे. एकंदरीत चारशे शिक्षकांनी याचा लाभ घेतलेला आहे. खऱ्या अर्थाने हे प्रशिक्षण चांगलं होण्यासाठी तसं पाहिलं तर हा परीक्षेचा पिरियड होता, दहावी आणि बारावीची परीक्षा सुरू आहे, तरीसुद्धा तालुक्यातील नियोजन करण्यासाठी तालुका मुख्याध्यापक संघाच्या वतीने या ठिकाणी चांगल्या प्रकारे नियोजन करण्यात आलं होतं.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.